गेवराई शहरातील गोविंदवाडी रोडलगत वीरशैव लिंगायत वाणी समाजाची स्मशानभूमी असून या स्मशानभूमीमध्ये असलेल्या एका समाधीस्थळाची विटंबना झाल्याची घटना घडली आहे. या स्मशानभूमीमध्ये कैलासवासी सिद्धलिंगाप्पा कोंडाप्पा बेदरकर यांच्या समाधीची अज्ञात व्यक्तीकडून नासधूस करून समाधीची विटंबना करण्यात आली आहे. या घटनेच्या अनुषंगाने आज गेवराई शहरातील वीरशैव लिंगायत वाणी समाज बांधवांनी एकत्र येऊन अज्ञात व्यक्तीविरुद्ध योग्य ती कार्यवाही करण्यासाठी व वीरशैव लिंगायत वाणी समाजाच्या स्मशानभूमीमधील समाधीसाठी संरक्षण देण्यात यावे अशा आशयाचे निवेदन आज दिनांक 24 वार सोमवार रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन मुख्याधिकारी तथा प्रशासक नगर परिषद तसेच आमदार विजयसिंह पंडित यांना निवेदन देण्यात आले. यावेळी संबंधित व्यक्तीवर तात्काळ कारवाई करण्यात यावी तसेच स्मशानभूमीला संरक्षण देण्यात यावे अशा प्रकारची मागणी यावेळी वीरशैव बांधवाच्या वतीने करण्यात आली. या प्रसंगी गणेश आप्पा कापसे, अनिल आप्पा शेटे, वैजनाथ आप्पा मिटकर, श्याम रुक्कर, सुनील संबाहरे, योगेश कापसे, सुरेंद्र रुक्कर, रविशंकर वाडकर, प्रवीण राजुरे, नंदकिशोर कापसे, अशोक फुलशंकर, अनिल सोसे, अमोल संबारे यांच्यासह गेवराई येथील सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेवराई वीरशैव समाजाच्या स्मशानभूमीसाठी शासनाच्या वतीने जवळपास 5 एकर जमीन आपल्या अधिग्रहित केलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून आजूबाजूच्या ज्या व्यक्ती आहेत, तर जाणाऱ्या येणाऱ्या लोकांचा देखील आपल्याला नेहमी त्रास होतो आणि थोडंफार अतिक्रमण देखील पूर्वी झालेलं आहे. समाजाने वेळोवेळी संघर्ष करून देखील आजपर्यंत तो प्रश्न मार्गी लागत नव्हता, परंतु आमचे युवा नेते श्याम रुकर यांनी थोडं पुढाकार घेतला आणि माननीय अमरसिंहजी पंडित साहेबांनी त्यामध्ये लक्ष घालून जवळपास 40 लाखाचा निधी या वीरशैव समाजाच्या विकासासाठी, स्मशानभूमीच्या विकासासाठी त्यांनी मंजूर केलेला आहे. आणि वेळोवेळी देखील पुढं अशी घटना घडू नये यासाठी आम्ही आज माननीय तहसीलदार साहेब गेवराई तसेच पोलीस स्टेशन गेवराईमध्ये आणि नगर परिषद गेवराईमध्ये समाजाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. पुढं देखील अशा प्रकारे आपल्या समाधीचा विध्वंस होऊ नये आणि आपली स्मशानभूमी सुरक्षित राहून आपल्याला त्याचा पुढे देखील विकास करता यावासाठी आज खबरदारी म्हणून आपण हे आज निवेदन दिलेलं आहे आणि सर्व युवक मंडळी आता त्याच्या संरक्षणाची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. बेदरकर गेल्या 20-25, 15-20 वर्षापूर्वी त्यांची समाधी झालेली होती आणि अज्ञात व्यक्तीने कुणीतरी त्याचा विध्वंस केला. त्या संदर्भात फोटो काढून आपण आज हे निवेदन दिलेलं आहे. यापुढे आपल्या समाध्याला अशा प्रकारचा हे होऊ नये म्हणून आपण खबरदारी म्हणून आज सर्वत्र निवेदन दिलेलं आहे.
सर्व वीरशैव समाज बांधव या ठिकाणी एकत्र झालो आणि त्यानंतर आम्ही सर्वांनी एक तहसील, पोलीस स्टेशन, नगर परिषद या ठिकाणी सर्वांना आम्ही निवेदन दिलं आणि निवेदन देऊन त्यांना सांगितलं की असा प्रकार व्हायला नको आहे, कारण आम्ही 2005मध्ये आम्हाला माननीय अमरसिंह पंडित साहेब यांनी आम्हाला संरक्षण भिंत दिली होती. तर काही अतिक्रमणधारकांनी ती भिंत पाडून परत पुढे येण्याचा प्रयत्न केला. आम्हाला ते आजही विरोध करतायत. आम्हाला शासनाने मोजणीचा हक्कबंद करून दिला होता, आम्ही मोजणी केली होती त्याच्यावर, पण ते मोजणीला ते मानत नाही आहेत. तर असा प्रकार नाही व्हायला पाहिजे. कायद्याची कुठंतरी समजा त्याचा आदर करायला पाहिजे आणि आम्हाला जे 5 एकर आमच्या हक्काचं आहे दिलेलं आणि त्याच्यामधून ते आमचं व्यवस्थित राहायला पाहिजे. आणि जर समजा यापुढं जर असे प्रकार जर झाले तर आम्ही एक निवेदन तर दिलंच, आता एक कल्पना दिलं आहे, आम्ही याच्यापुढं उपोषण करणार आणि कडक जास्तीत जास्त कडक म्हणजे कारवाई व्हावं त्याच्यावर, हे आम्ही निवेदन केलं आहे. आणि जे गुरंढोरं जे बसतात तिथं त्यांनी जे समजा ते आळे करून बसलेले आहेत की हे आम्हाला हटवण्यासाठी आम्ही एक निवेदन दिलं आहे आज. हे आम्ही आमच्या पद्धतीनं उद्या निवेदन दिलं आहे, आम्ही जाऊन त्यांना सांगणार आहे बुवा की तुम्ही आता हे हटवा, इथं तुमच्यामुळे हे आम्ही कुणाचं नाव घेणार, तर त्यांना सांगणार आहे की बुवा तुम्ही इथून हे काढून टाका तुम्ही बस. आणि समाधीचं जे आहे तर ही विटंबना व्हायला नको आहे आता ह्यापुढं, इथून पुढं तरी समजा असा प्रकार नको व्हायला पाहिजे.
यापूर्वी देखील त्या ठिकाणी अतिक्रमण होण्याचे प्रकार घडलेले आहेत. यानंतरही भविष्यात त्या ठिकाणी समाजोपयोगी काही अशा सुविधा उपलब्ध व्हाव्या यासाठी आपण लोकप्रतिनिधीकडे मागणी करणार का?
हो, लोकप्रतिनिधीकडे मागणी केली, त्यांच्याकडं माननीय अमरसिंह साहेब पंडित यांनी आम्हाला त्याबद्दल आश्वासन देऊन आणि त्या आश्वासनाचं पूर्तता केली. आम्हाला 40 लाख रुपये निधी दिला आहे आणि ते म्हणले मी कंपाऊंड वॉलचं सुद्धा तुमचं लवकरात लवकर मार्गी लावतो विषय आणि करून टाकू एवढं.